नमस्कार, आपले जगच्या या चॅनलवर मी Vasant Apte. आजच्या या गेल्या आठवड्याभरामध्ये आणि पुढच्या आठवड्यामध्ये रामजन्मभूमी, राम मंदिर आणि त्यानिमित्तानं जो माहोल तयार झालेला आहे सगळ्या देशभर, त्यानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय आणि इतर सगळे विषय तसे मागं पडलेले आहेत. मग ते राजकारण असेल, पर्यावरण असेल, पाऊस पाणी असेल, दुष्काळ असेल, अर्थव्यवस्था असेल, बजेट पुढं या महिन्याभरातच येईल, जरांगे पाटलांचं ते आंदोलन आहे, हे सगळे विषय तसे मागं पडले आणि राम एके राम किंवा राम मंदिर, त्याचं निमंत्रण कोणाला आहे, मग त्याच्यामध्ये बाकीचे सगळे भाग घ्यायला लागले. त्या शरयूमध्ये डुबक्या कोणी मारल्या, ती 108 फुटाची उदबत्ती कोणी लावली, त्याचा डायमीटर किती, सोनं कोणी किती दिलं, देणग्या कोणी किती दिल्या, कोट्यावधी रुपये दिले, त्या अक्षता वाटल्या, घरोघरी वाटल्या का, ध्वज उभे राहायचे का, मिरवणुका काढायच्या का, डोक्यावर कलश घेऊन ते सगळं अक्षता मिरवायच्या का, वगैरे वगैरे वगैरे. या सगळ्यामध्ये माणसं अडकून पडली आणि एक वातावरण तयार झालं देशभरामध्ये. आता ते योग्य अयोग्य त्याच्यावरती काही आक्षेप घ्यावे, कोणी पुरोगामी म्हणावं, कोणी कम्युनिस्टांनी म्हणावं, कोणी धर्म बाह्य लोकांनी म्हणावं, कोणी ह्यातनं काय निर्माण होणार म्हणावं, हे म्हणजे परस्पर वादविवाद होत राहणार, त्याला काही इलाज नाही. पण एक नवं वातावरण तयार झालं आणि सामान्य माणसाला आपल्या श्रद्धांच्या बाबतीत कुणीतरी काळजी घेतंय आणि कुणीतरी काळजी वाहतंय आणि आपल्या श्रद्धा जपल्या जातील असं सगळ्या देशभरातल्या सामान्य माणसाला वाटायला लागलं. एवढा तरी एक मोठा फायदा झाला असं म्हणायला काय हरकत नाही. बाकीचं मग त्यातनं निष्पन्न काय होईल, लोकांना उपयोगी पडेल का वगैरे या गोष्टी आहेतच. परंतु ह्या एका माहोलमध्ये एक गोष्ट माझ्या दृष्टीनं पूर्णतः बाजूला राहतीये आणि ती जास्त अभ्यास केलेल्या, त्यातल्या त्यात शहाण्या, वाचन केलेल्या अशा लोकांनी लोकांपर्यंत, सामान्य जनांपर्यंत, माझ्यासारख्यांपर्यंत त्या आणून पोहोचवल्या पाहिजेत असं वाटतंय. म्हणजे मला त्या अक्षता डोक्यावर घेऊन मिरवणूक काढणाऱ्यांच्या बद्दल काही म्हणायचं नाही. श्रद्धा असते माणसांची आणि ते जास्तीत जास्त लोकांना त्यामध्ये सहभागी करावं अशी एक उमेद आहे. तोपर्यंत असे कार्यक्रम करायला काही हरकत नाही. परंतु मुळात राम हा राम म्हणून काय होता ही बाजू थोडीशी दुर्लक्षित राहते का काय असं मला वाटायला लागलं. कारण मला सुद्धा उत्सुकता आहे रामाबद्दल. राम काय होता, रामाचं चरित्र काय, म्हणजे मी रामायणाच्या मराठी अनुवादाचं एका ग्रंथाचं भाषांतर करताना संपादन सुद्धा केलेलं आहे. परंतु तरी ह्या राम किंबहुना सगळ्याच मोठ्या विभूतींबद्दल, व्यक्तींबद्दल, पराक्रमी नेत्यांबद्दल माझ्या मनात खूप आकर्षण आणि उत्सुकता असते. त्यांना नेमकं समजून घ्यावं अशी ओढ असते.
आणि म्हणून मला रामाबद्दल सुद्धा तितकीच ओढ आहे. प्रत्यक्ष रामायण मी काही वाचू शकत नाही वाल्मिकीचं, परंतु लक्षात असं आलं की बऱ्याच विद्वान लोकांच्याकडून की खरा राम हा लोकांना समजावून सांगण्यात आपण कमी पडतो आहोत. एखाद्या गोष्टीत राम नाही म्हणतो आपण, याचा अर्थ ते तत्व त्यामध्ये नाही, सत्व त्यामध्ये नाही असं आपण घेतो. मग राम म्हणजेच सत्व, राम म्हणजेच तत्व, राम म्हणजेच पराक्रम, राम म्हणजेच एकपत्नीव्रत, किंबहुना गुणवत्तरहा असं त्याच्यामध्ये म्हणलंय. म्हणजे सगळ्या गुणामध्ये तो श्रेष्ठच आहे आणि म्हणून तो महातेज आहे, गुणवत्तर आहे. त्याचे गुण काय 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 वर्णन केलेले आहेत प्रचंड. आणि हा सगळा असल्यामुळं तो मितभाषी आहे, तो सत्यवचनी आहे. सत्यवचनी असला तरी मृदुभाषी आहे. म्हणजे सत्य हे कठोर असतं म्हणतात, पण रामासारखा माणूस जेव्हा सत्य सांगतो तेव्हा ते मृदू भाषेत आणि अशा करुणेनं सांगतो. हे सगळं ऐकल्यानंतर तो महापुरुष होता म्हणून त्याला राज्याभिषेक करायचा ठरवला. आणि दशरथाचे हे चार पुत्र हे त्याचे महाबाहू, चार महाबाहू असल्यासारखे होते. आणि मग रामाला त्यानं ज्येष्ठ म्हणून, आणि ज्येष्ठ म्हणून त्याला युवराजपद दिलेलं नाहीये. हा सर्व गुण संपन्न राजपदाला योग्य असं म्हणून त्याला राजपदावर द्यायचं असं ठरवलेलं आहे दशरथानं. म्हणजे त्याला जसा खासदाराचा मुलगा खासदार, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, तसा दशरथाचा मुलगा म्हणून स्वाभाविकपणानं त्याला गादीवर बसवायचा होता. ही एक बाजू झाली, ती खरी असेल नसेल माहीत नाही, परंतु रामा हा सर्व गुण संपन्न होता, राजा व्हायला अत्यंत योग्य होता, म्हणून त्याला राज्याभिषेक करायचं दशरथानं ठरवलेलं होतं आणि प्रजाजनांनी त्याला सहर्ष मान्यता दिलेली होती. सगळे प्रजाजन त्यामध्ये सहभागी झाले होते. मला पुष्कळ वेळा वाटतं की तसा राजा म्हणून राम जो होता तो आपल्यापर्यंत, म्हणजे विचार करणाऱ्यांपर्यंत म्हणूया, किंवा एखादं कोडं पडतं, हा काय नेमका होता. आपण काही वेळेला काय होतो, ईश्वरी अवतार, देव अवतार ह्यावरती विश्वास ठेवतो, नाही ठेवत. काही वेळेला त्या अंधश्रद्धा म्हणतो, काही वेळेला त्या श्रद्धा म्हणतो, काही वेळेला इतिहास म्हणतो, काही वेळेला पुराण म्हणतो, काही वेळेला भाकडकथा म्हणतो. ह्या सगळ्या गदारोळामध्ये हा राजा नेमका काय होता हे मात्र कळायला थोडीशी अडचण पडते. आणि तो राजा रामराजा हा या निमित्तानं विद्वान आणि अभ्यासू लोकांनी जास्त करून समोर आणायला पाहिजे होता. म्हणजे 108 फुटाची उदबत्तीपेक्षा तीही आवश्यक आहे, तीही लोकांना आवडते, ती रुचते, ती पचते, तर त्यांना त्यामध्ये गुंतवावं नाही असं नाही. परंतु त्याचबरोबर हा राजा राम कसा होता, म्हणजे त्या रामचरित्रातला त्या यज्ञ पुरुषाचा प्रसाद म्हणजे नेमकं काय होतं, पुष्पक विमानाचं नेमकी संगती लावावी कशी, वानर आणि राक्षस कसे होते. म्हणजे एक विद्वानाने मला सांगितलं की शबरी ही महाविद्वान आणि ती आश्रमीय अशी महिला होती, अनुभवी वृद्ध महिला होती, तिनं रामाला असं सांगितलं की तुला शक्य आहे तर तू अयोध्येहूनही सैन्य मागवू शकशील रावणाचा पराभव करायला, किंबहुना त्या काळातले जे राजे रजवाडे होते त्यांच्याकडूनही तू सैन्य मागवून रावणाचा पराभव करू शकशील, पण तसं तू करू नको. इथल्या जानपदांशी, इथल्या लोकांशी, स्थानिक राजांशी तू सल्लामसलत कर आणि इथल्या लोकांकरवी तू रावणावरती स्वारी कर. बरोबर शिवाजी महाराजांनी तेच केलं होतं की सामान्य माणसातून देवत्व जागवलं, क्षत्रियत्व जागवलं, पराक्रम जागवला आणि अफजल खान म्हणा किंवा मोंगलाई म्हणा यांचा पराभव केला. या सामान्य लोकांच्या मध्ये क्षात्रतेज जागवणं हे जे काम रामानं केलं हे आपल्या पुढे यायला पाहिजे. म्हणून राजा राम असं आपण का म्हणतो? जेव्हा याच्यामध्ये चित्रकूटामध्ये भरताची भेट झाली रामाची, त्यावेळेला रामानं त्याला उपदेश केलेला आहे आणि तो उपदेश करताना त्यानं खूप सल्ले दिलेले आहेत. त्याच्यावरती विशेषतः म्हणजे त्यानं म्हटलं की भरता, तू मंत्री सुद्धा निवडताना कसे निवडले पाहिजेस. म्हणजे मला तर वाटतं की आजच्या काळामध्ये सुद्धा ते सगळं उपयोगी पडेल असं ते त्यांनी वर्णन केलेलं आहे की भरता मंत्री कसा हवा, तर तो विश्वासू हवा, तो बुद्धिमान हवा, तो पराक्रमी हवा, त्याच्यानंतर तो शूर, शिकलेला, जितेंद्रिय, निर्व्यसनी, कुलीन, अर्थशास्त्रात निपुण असा मंत्री तू नेम. त्या मंत्र्यांच्या करवी तुला राज्यकारभार करायचा हे लक्षात ठेव. राजाचं यश हे मंत्र्यांवर अवलंबून असतं असं रामानं भरताला सांगितलंय. मला वाटते आजच्या काळामध्ये हे ठासून सांगायला हवं. आजच्या काळामध्ये राजा कोण आहे तर लोक हे राजा आहेत. आपण सामान्य जनता ही राजा आहे. म्हणून राजानं मंत्री कसा निवडावा हे रामानं सांगितलेलं आहे भरताला, की तो म्हणतो की अर्थशास्त्रामध्ये निपुण, निर्व्यसनी, तो कामसू आणि तुझा पुरोहित म्हणजे सल्लागार आजच्या काळामध्ये म्हणूया, तो सल्लागार कसा नेमायचा तर तो असूयारहित असावा, विनयसंपन्न असावा, बहुश्रुत असावा. हे सगळं जे रामानं भरताला सांगितलेलं आहे ते भरताच्या रूपानं ते आपल्याला सांगितलेलं आहे. कारण राज्य भरत करणार होता, आज लोकशाहीमध्ये राज्य लोक करणार आहेत आणि म्हणून लोकांनी आपला मंत्री निवडताना कसा निवडला पाहिजे हे रामाकडनं शिकलं पाहिजे. हा राम, हा राजा, हे क्षात्र तेज हे आपल्याला आलेलं असलं पाहिजे. आणि म्हणून त्याचे गुप्तहेर सुद्धा कसे पेरायचे हे रामानं सांगितलं. क्षात्रतेज त्याच्यामध्ये कसं आलं पाहिजे ते रामानं सांगितलं. सज्जनांचा त्राता असेल तर त्याला क्षत्रिय म्हणायचं. म्हणजे आजच्या काळातले जे रजपूत असतील किंवा तथाकथित क्षत्रिय आपण समजतो, हे सगळे सज्जनांचे त्राते होऊन राहिले पाहिजेत. त्यांना पीडा देणारे असतील तर त्यांना क्षत्रिय कसं म्हणायचं? रामानंच असा प्रश्न विचारलाय की क्षत्रियाचा धर्म हा की सज्जनांचं रक्षण. म्हणून विश्वामित्रानं हे कुमार दोघ जण वनामध्ये नेले, कारण सज्जनांना, अभ्यासकांना, आश्रमीय यज्ञयागाला त्यांनी त्रास दिला रावणाने किंवा त्याच्या राक्षसांनी, त्यांचा निःपात करण्यासाठी या दोघा क्षत्रिय कुमारांना नेलं. त्याचं कारण विश्वामित्राला ते अशक्य नव्हतं, पण यांच्या करवी त्यांचा नाश होणं, त्यांचा पारिपत्य होणं हे महत्वाचं होतं. त्यांना अनुभव द्यायचा होता. नाहीतर राम तिथं, मला असं वाटायला लागतं आहे काही वेळेला की अयोध्येत त्या दशरथाजवळ त्या तीन मातांच्या कौतुकात लाडाकोडात जर राहिला असता तर आपली नातवंड किंवा पोरं जशी आज लाडाकोडानं ती बिघडतात तसंही कदाचित झालं असेल. ते होऊ नये म्हणून विश्वामित्रानं त्यांना अनुभव द्यायसाठी, म्हणजे आजच्या भाषेत कार्यानुभवासाठी त्यांना वनामध्ये नेलेलं असणार आहे. हे सगळं आपण वाल्मिकीचं रामायण, कारण त्याच्यामध्ये आक्षेप सुद्धा रामायणावर खूप घेतले जातात. वालीचा वध आहे, सीतेचा त्याग कसा केला, शंभूकाचा वध झाला, असे काही त्याच्यामध्ये आक्षेप घेतले जातात. त्याचं नेमकं निराकरण कसं केलं पाहिजे? वालीला शेवटच्या क्षणी जे बजावलंय रामानं ते महत्वाचं आहे. आणि मग वालीनं सुद्धा मान्य केलं की हे तू म्हणतोयस ते बरोबर आहे, तुझ्या हातून मरण आलं हे सुद्धा माझं भाग्य आहे, असं वाली म्हणतो. म्हणजे वालीचा वध हे आक्षेपार्ह का, सीतेचा त्याग हा आक्षेपार्ह का, आणि ते आक्षेप कसे चुकीचे आहेत? सीतेनं त्याला कसं प्रोत्साहन दिलं होतं की होय रामा, तुला प्रजेचं काळजी घ्यायसाठी मी थोडे दिवस बाजूला राहिलेलं पाहिजे वगैरे वगैरे. आता हा थोडासा वाद विषय असतो, अभ्यासाचा विषय असतो, पण तो पुढं आला पाहिजे या निमित्तानं. आत्ता नुसतंच कोणीतरी रामयात्रा केले, हजारो मैल चालत गेला, मग त्याचं कौतुक ते टीव्हीवर वगैरे वगैरे, हे तर ठीकच आहे, हे नाकारू नये. पण गणपती बाप्पा मोरया म्हणून नाचण्याच्या भरात ती बुद्धीची देवता बुद्धी बाजूला राहते, हे जसं होऊ नये तसं रामाच्या बाबतीत राम राजा म्हणून काय होता, राम प्रजाहित दक्ष काय होता, राम हा इतके वर्ष चिरंतन लोकांच्या मनामध्ये राहावा असं त्याचं कर्तृत्व काय होतं, स्त्री दाक्षिण्य काय होतं, एक पत्नीव्रत काय होतं, पराक्रम कसा होता वगैरे वगैरे वगैरे, हे सगळं यायला पाहिजे. आणि हे लोकांपुढं आल्याशिवाय त्याला सर्वतोपरी उत्थापन आपल्या श्रद्धांना हे मिळणार नाही. नाहीतर काय होईल की ह्या रामकथेमध्ये सुद्धा ज्या भाकड कथा नंतर प्रक्षिप्त झालेल्या आहेत, मूळ वाल्मिकीचं रामायण बाजूला राहतं आणि मग हे सगळं घुसतं त्याच्यामध्ये, मग आक्षेप घ्यायला जागा राहते, मग त्याच्यावर कोणीतरी चुकीचे हे करतात, आक्षेप घेतात, म्हणजे मग वानरांना शेपूटच होतं का? मग ते खुलासे केले पाहिजेत की आपल्याकडं मेजर यश्री परांजपे यांनी त्याचे खुलासे केलेत की त्या काळामध्ये दक्षिणेमधल्या या वानर किंवा तत्सम ज्या किष्किंधा नगरीच्या सभोवती बाकीचे सैन्य होतं, सामान्य जन होते, ते लॅसो या नावाचं दक्षिण अमेरिकेमध्ये आजही अशी दोरी गुंडाळलेलं एक आयुध असतं, ते इथं गुंडाळत असत आणि त्याला लांगुल असं म्हणलेलं आहे. आणि लांगुल याचा अर्थ शेपूट असा करून आपण सगळ्या त्या वानर जमातीला शेपूट लावली आणि मग त्याचं आपण माकड करून टाकलं. म्हणजे बुद्धिमताम वरिष्ठम असलेल्या हनुमंताला, शक्तिमान हनुमंताला आपण वानर रूपामध्ये शोधलं. वानर हा सुद्धा आपल्यावर उपकार करणारा एक पशु आहे ही बुद्धी सोडून आपण वानरामध्ये बुद्धिमंत हनुमान पाहायला लागलो. असं न होता ह्या सगळ्याचा खुलासा करत जाणं हे मला वाटतंय एका वर्गाचं, अभ्यासकांचं हे काम आहे. आणि ह्या एका माहोलमध्ये ते दुर्लक्षित होऊ नये. रामराजा हा सदैव श्रेष्ठ आणि मोठा असला पाहिजे. त्याचं मोठेपण नेमकं कशात आहे हे सगळ्या लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. त्यातून ज्यांना ते घ्यायचं ते उचलतील, नाकारायचं ते नाकारतील. काही जणांना पालखी व पुढं नाचण्यातही मजा वाटते, परंतु असं आहे की वरातीच्या पुढं नाचणारे लोक, बँड वाजवणारे लोक, त्या रुसणाऱ्या फुगणाऱ्या विहिणी हे जसं पाहिजे तसं वधूला आणि वराला हे तुझं लग्न कशासाठी, तुझी गृहस्थाश्रमाची जबाबदारी काय हेही सांगणारे काही लोक असले पाहिजेत आणि ते दुर्लक्षित होऊ नये एवढाच माझा सांगण्याचा हेतू आहे. म्हणून रामाच्या या एकूण उत्सवामध्ये ज्याच्यामध्ये राम आहे अशा श्रद्धा आणि असा अभ्यास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. ते काम या सगळ्या अभ्यासकांचं, विद्वानांचं आणि जे ग्रंथ चाळतात, वाचतात, अभ्यासतात, बोलतात त्यांचं काम आहे. आणि त्यांनी आत्ता माझ्या दृष्टीनं ते लोक मागं राहिलेले आहेत. मग उगीच शंकराचार्यांच्याच निमित्तानं त्यांची हाणामारी सुरू करायची, मग हा राजकीय नेता जाणार का नाही, तो जाणार का नाही, मग ते भाजपच आहे का, ते राजकारणच आहे का, याच्यावरच चिखलफेक करत बसायचं. त्याच्याऐवजी राम काय होता आणि आजच्या आयुष्यामध्ये राम कशात आहे हे सगळ्या लोकांना समजावून सांगण्याची जास्त गरज आहे. मला वाटतंय तुमच्यातल्या बऱ्याच लोकांना हा विचार पटेल. पटला तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या चॅनलला सर्वस्वी सहकार्य करा. धन्यवाद.